आंबे डाळ बनवण्यासाठी इथं मी एक वाटी चणा डाळ भिजत घातली. ही जी डाळ आहे भिजलेली ती एका चाळणीत टाकून पूर्ण यातलं पाणी काढून ती डाळ आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची सर्व. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, मिरची लसूण घेतलेलं अद्रक आहे हे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. लसूण घेतलेला कैरीचा खिस आहे. कैरीच्या खिसाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. आंबट कैरी असेल तर कमी टाकायचं व जास्त कमी आंबट असेल तर तुम्ही जास्त टाकायचं. सुरुवातीला मी यामध्ये थोडाच खिस टाकून घेणार आहे. हे मिक्सरला फिरून घेऊया. डाळ राहिलेली आहे काढ. हळद हळद हे करतानाच यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे आपण मिक्स करून घेतलंय. त्यासाठी मी इथं तेल गरम करून थोडीशी मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकून घ्यायचे. नंतर कढीपत्ता, यामध्ये हिंग टाकायचा. हिंग खूप आवश्यक आहे, हिंगामुळे डाळीला टेस्ट छान येते. आणि हा कडकडीत तडका हा डाळीवरती टाकून घ्यायचा आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. कैरीची डाळ तयार आहे.